जय हिंद मित्रांनो, आज आपण इथं पाहणार आहोत मसावी. मित्रांनो, गणितामध्ये अत्यंत महत्वाचा आहे मसावी. आपल्या YouTube चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे तुम्हाला एकदम लसावी आणि मसावी इथं एकदम छोटे छोटे लसावी आणि मसावी मसावी भाऊ आपल्या YouTube चॅनलवर दोन्ही व्हिडिओ टाकलेले आहेत. तरी छोटे छोटे तिथं गणित घेतलेले आहेत, पण इथं आपल्याला गणिताचा सराव म्हणून गणिताचा सराव झाला पाहिजे भाऊ. गणिताला मेन म्हणजे सराव केलाच पाहिजे, सरावाशिवाय पर्यायच नाही. सराव सराव गणिताला भाऊ झालाच पाहिजे. तसेच ते अत्यंत महत्वाचे मसावी मित्रांनो, तुम्हाला गणितामधील मेन म्हणजे सांगायचं म्हणजे काय, तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत आणि छोटे छोटे भाऊ पाडे पाठ पाहिजेत. पाडे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं, पाडे पाठ करा, पाडे पाठ करा म्हणून. भाऊ अत्यंत महत्वाचं म्हणजे लसावी आणि मसावी काढताना पाडे पाठ पाहिजेतच. तर मित्रांनो इथं पाहूया आपण मसावी. मसावी म्हणजे काय? मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजन. मित्रांनो तुमच्या कोणत्याही संख्या असो, दोन संख्या समजा समसंख्या, विषम संख्या किंवा कोणत्याही संख्या असो, तुला वाटेल 12 किंवा 25 25 भाऊ मी तुला तिथं आपल्या YouTube चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब लाल बटन आहे ते खाली काळं करून टाक, काय करून टाकायचं ते कर. पण मित्रांनो का ह्या 12 आणि 25चा जर लसावी काढायचं म्हणलं भाऊ तर तुला वाटेल ह्या दोन्ही संख्येला काय भाग जाणार नाही, दोन्ही संख्येला भाग जाणार नाही, राईट. ह्या दोन्ही संख्येला भाग जाणारी एक संख्या आहे, म्हणून मसावी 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 एक येतो, एक, राईट, मसावी एक येतो. आणि तुला जर भाऊ लसावी म्हणलं, लसावी मी तुला एकदम ट्रिकनुसार शिकला, लसावी म्हणलं की लसूण संपूर्ण टाकायचा भाजीला, संपूर्ण म्हणजे ह्या संपूर्ण संख्येचा गुणाकार करून टाकायचा. 12 आणि 25, 25 दोन्ही 50, 25 10 250 म्हणजे 2 300 ह्याचा गुणाकार. भाऊ अत्यंत महत्वाचं म्हणजे कसं आहे, तुम्हाला गुणाकार बेरीज वजाबाकी जितकं होईल तितकं फास्ट आणि एकदम राईट असं आलं पाहिजे. हे बघ भाऊ, तुला मी तू कोणताही टाक, तू मराठी टाक, मराठी मराठी गणित, मराठी गणित GK, तुला जे जमणार ते भाऊ या तिन्ही विषय काही बी टाक, मी त्याच्यावर कोणताही हे घेतो, काही घेतो. तर मित्रांनो आपल्याला मेन म्हणजे मसावी, ज्या संख्येला भाग जात नाही, समजा भाऊ इथं तू म्हणशील इथं 17 18 ह्या दोन्ही संख्येला जर एक न भाग जात असेल तर हे एक ही मसावी ह्या संख्येचा मसावी आहे. लसावी काढायचं म्हणलं तर ह्या दोन संख्येचा गुणाकार करून टाकायचा. लसावी म्हणलं तर 17 गुणिले 18 करून टाकायचं, इथं लसावी, राईट. तर मित्रांनो पहा इथं आपण ह्याच्यामध्ये उदाहरण पाहूया, अत्यंत मेन म्हणजे उदाहरण पाहूया ह्या मसावीचे. तुम्हाला एक दोन तीनच उदाहरण सांगतो, एकदम तुम्हाला लक्षात राहील भाऊ. कोणतेही उदाहरण बघ, उदाहरण कोणतेही असो, मेन म्हणजे तुम्हाला उदाहरण जमतात आणि जमतील भाऊ, तितकं काय अवघड नसते. जर उदाहरण पहा, 24 36 48, हे बघ, 24, 36, 48. मी तुला भाऊ पहिल्यांदाच म्हणलो पाडे पाठ पाहिजेत आणि पाडे जमले पाहिजेत भाऊ. ते काही काही कर पण पाडे पाठ पाहिजेत. लाजायचं नाही, काहीच करायचं नाही, कुठं बी जायचं, आडवं जायचं, आडवं बसायचं, म्हणून पाडे पाठ करायचं. 24, 36 आणि 48 ला भाऊ ह्या तिन्ही संख्येला भाग जाणारी संख्या 12 आहे. भाऊ इथं 12 मला माहित आहे पण तुला माहित नाही 12 नच भाग जातो का, म्हणून तू 2 न भाग घाल. 2 न 12 36 1 8 18 2 36 2 4. राईट. अजून 2 नच भाग जाते, 2 न भाग, अजून 2 न भाग घालायचा, अजून 2 न भाग. हे बघ 6 9 इथं किती 12. राईट. आता भाऊ 3 न भाग जाते, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12. भाऊ 2 न भाग जाते, 2 संख्येला जास्तीत जास्त संख्येला जर भाग जात असेल तर भाग सरळ सरळ घालून टाकायचा. बे एक बे, 3 ला 3, 2 1 2. राईट. आता भाग जाईना भाऊ, आपल्याला काय काढायचंय? ल म सा वी, मसावी, ल सा वी अत्यंत महत्वाचं. भाऊ तुला मी सांगतो, लसूण आपण भाजीला संपूर्ण टाकून देतो असं गृहीत धरायचं, गृहीत धरायचं. लसूण म्हणलं की इथून जे इतक्या म्हणजे इथल्या संपूर्ण संख्या धरायच्या. लसूण म्हणलं की, लसावी म्हणलं की, मसावी म्हणलं की फक्त इतक्या संख्या धरायच्या. मसावी म्हणलं किती? फक्त इकडल्या इकडल्या इतक्याच संख्या धरायच्या. राईट. 2 बेदोनी 4, 4 त्रिकम 12, 12 दोन्ही 24, 24 काय झाला? लसावी. बेदोनी 4, 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24, 24 काय झाला? मसावी. 24, 24 एक 24, 24 त्रिकम 24 दोन्ही 48, 24 त्रिकम 72, 72 दोन्ही, 72 दोन्ही, 72 दोन्ही 4, 7 दोन्ही 14, 144, 144. राईट भाऊ. लसावी 144, मसावी 24. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा कशावर व्हिडिओ घ्यायचा, मी नक्की कमेंट करणार. मित्रांनो आता कोणतंही गणित असो, तुम्हाला इथं कोणतंही गणित द्या, तुम्हाला एका सेकंदात जमत भाऊ. हे बघ भाऊ, अत्यंत मेन म्हणजे इथं 12 नाही, इथं 216, 216, 240 आणि 288, 288. मेन म्हणजे भाऊ 6 0 8. तर मित्रांनो इथं 2 उरले, आपण किती ना 6 न भाग घालूया. 6 न भाग जाते का बघूया. 6 6 त्र्यांग 18, 6 त्र्यांग 18 उरले 3, साई साई 36, इथं तर गेला साई चौक 24 उरले 0, साई चौक 24, साई चौक 24 उरले 4, साई साई 36, साई साई 8 48. राईट भाऊ, भाग गेला 6. राईट. आता ह्या संख्येला 36 40 48 भाऊ सरळ सरळ 4 न भाग जाते, 9 10 1 2. राईट मित्रांनो, राईट. आपल्याला काय काढायचं भाऊ? मसावी. मसावी काढायचे.
मसावी मसावी राईट. साईन चौक 24 बरोबर 24 मसावी. लसण म्हणलं भाऊ संपूर्ण या संख्येचा गुणाकार करून टाकायचा इथला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि एक चांगली कमेंट मारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.